बघा, वांग्याचं भरीत करणार आहे आपण. मी ना घेतले 4 वांगे, छोटे छोटे आहे मस्त आणि हिरवीगार मस्त. कांद्याची पात घेतलेली आहे मस्त. आपण आता छानसं मस्त वांग्याचं भरीत करूया. बघा, आता त्याला सुरीने मस्त मी असे हे बघा असे हे करून घेणार आहे आपल्या चाकूने, एकदम छान असं टाचे करून घेणार आहे असे. आता लगेच आपण पूर्ण वांग्याला मी करून घेणार आहे. केल्यानंतर आपण त्याच्यावर असं तेल टाकणार आहे. तेल असं टाकून घेऊया आपण, पुरं तेल असं लावून घेऊया पुऱ्या याच्यावरती. हे बघा, चारी याला मी मस्त तेल लावून घेतलं. त्याला ठेवूया गॅसवरती. एक साईडने माझा चहा होतोय, असं ठेवू. हे बघा, असे ठेवले मी, म्हणजे आपले वांगे पण होतात. तर दुसऱ्या साईडला पण ठेवणार आहे दोन. साईडला पण मी ठेवलेले आहे असे, आणि हे ठेवले. तर याच्यावर आपण शेंगदाणे वगैरे भुजून घेऊया. एक साईडनं पूर्ण होऊ द्यायचं, तेव्हा दुसऱ्या साईडने पलटायचे. झाले आपले भरीत बघा पूर्णपणे झालेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी गेला गॅस बंद. हे आपले प्लेटमध्ये काढून घ्यायचे, झालेले आहे ते पूर्ण. असे बघायचे पहिले दाबून झाले की, हे बघा झालेले. आता हे थोडेसे बाकी आहे व्हायचे, हे चौकून झाले की मग हे पण काढून घेते मी. आणि एका साईडने मी केली कांद्याची पात कापून घेतली, हे बघा कापून घेतली. आता मी तवा ठेवते. हे बघा, तवा ठेवला मी, आता गॅस चालू केला, तवा ठेवला. आता हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे आपले झाले आपले हे चारी बी वांगे तयार. हे बघा, ते केले शेंगदाणे भाजून घेणार आहे. थोडेसे लागतं त्याला शेंगदाणे.
तुम्हाला आवडत असतील जास्त तर जास्त टाका, जास्त कधी आवडत असतील तर जास्त टाका. हे 2-3 मिरच्या घेतल्या मी, जसं तुम्हाला तिखट लागेल तसं तुम्ही खा. मी 2-3 मिरच्या घेतल्या. आता ते मस्त अशी भाजणार आहे. आता याचे आपण साल्ट काढून घेऊ. साल्ट काढते मी, एक मिनिट समोरच्या. आता असे पूर्ण काढून घेऊ आपण साल्ट, मग दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. आता आपण सुरीने याचे असे देठ काटून घेऊया. काढले मी साल्ट. आता हे मस्त असे देठ मी पूर्ण काढून घेते. हे बघा, काढून घेतले मस्त देठ. हे पूर्ण काढून घेतलेले आहे मी साल्ट. आणि हे घेतले 4-5 ते मिरच्या आपल्या आणि 4-5 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता मस्त आपण असा प्याला घ्यायचा, प्याल्याने एकदम मस्त चव लागते असं आपण केले की. एकदम भारी लागतो असा ठेचा. आता भरीत असं ठेचून घ्यायचं त्या ठेच्यामध्ये.
हे बघा, आपलं भरीत पूर्ण ठेसून झालेलं आहे. आता चला मग आपण बनवायला घेऊ भरीत. हे ठेवले मी कढई. आता त्याच्यामध्ये टाकते मी 2 पळी तेल. हे बघा, मी 2 पळी तेल टाकलं. मस्त गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं. हे बघा, जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकल्यानंतर मस्त आपण शेंगदाणे टाकू. पहिले शेंगदाणे टाकू. मस्त शेंगदाणे लालसर होऊ द्यायचे. शेंगदाणे मस्त असे लालसर होऊ द्यायचे. त्याच्यामध्ये टाकायचं टोमॅटो. असे झाल्यानंतर बघा, आता टाकू आपण त्याच्यामध्ये कांद्याची पात. बघा, त्याच्यामध्ये टाकली मी आता मस्त अशी कांद्याची पात. आता हे अशी मस्त परतून घेऊया. थोडा वेळ 5 मिनटं अशी होऊ देऊ, 2 मिनटं, 2 मिनटं होऊ देऊ फक्त. नंतर मग भरीत टाकू आपण त्याच्यामध्ये. काही नाही, एकदम सिंपल पद्धतीची राहते, काही जास्त राहत नाही. हे बघा, आता मस्त 2 मिनटं होईपर्यंत नंतर त्याच्यात भरीत टाकायचं. एकदम सिंपल आणि साधी राहते. माझा अवतार बघा कसा झालेला आहे. तर रेसिपी बनवत होते त्याच्यामुळे सिंपल राहते, बनवून बघा, लगेच होईल पण तयार. वांग्याचं भरीत आहे ते. हे बघा, अशी मी परतून घेते. नंतर टाकते मी त्याच्यामध्ये भरीत टाकूया. मी दाखवते तुम्हाला भरीत टाकू. हे बघा, त्याच्यामध्ये टाकले मी आता भरीत. असं परतून घेऊ आपण.
आता थोडंसं मीठ टाकू, चवीनुसार मीठ टाकायचं बस, बाकी काही नाही लागत त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं. आता मी एकदम फिरून घेते. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर टाकला मी. आता 2 मिनटं झाकण देऊन शिजवायचं, म्हणजे 5-1 मिनटं, आणि नंतर मग झालं ओके तुमचं भरीत. 5 मिनटं होऊ द्यायचं आता. बघा झालं आपलं भरीत तयार. बघा रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुरी पण बघा किती टेस्टी बनवली. चला तर मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.